आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
वंचित बहुजन आघाडीची पश्चिम महाराष्ट्र कार्यशाळा सांगलीमध्ये संपन्न. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पश्चिम महाराष्ट्र कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यशाळा सांगली येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यशाळेसाठी पश्चिम महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायत क्षेत्रांतील वंचित बहुजन आघाडीचे शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यशाळेस वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष एडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आणि अंजलीताई आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या दौऱ्याच्या दरम्यान एडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी म्हणाले की, सांगली सिव्हिल व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील वंचित, श्रमिक, बदली कामगारांना कायम करण्यासाठी मी स्वतः लक्ष घालणार असल्याचे सांगितले. त्यांनी कार्यकर्त्यांना पक्षाची दिशा, सामाजिक परिवर्तनाची गरज आणि राजकीय सजगतेबाबत मार्गदर्शन केले. राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर नितीन ढेपे यांनी आपल्या मनोगतात स्पष्टपणे सांगितले की, वंचित बहुजन आघाडी हा पक्ष म्हणजे ओबीसी समाजाचा खरा राजकीय पर्याय आहे. हे समजावून सांगण्याचे काम पक्षाच्या बेस वोटरनी ओबीसी समाजात जाऊन आवर्जून करणे गरजेचे आहे. त्यांनी ओबीसी समाजाच्या राजकीय सशक्तीकरणावर भर देत कार्यकर्त्यांना स्पष्ट दिशा दिली. कार्यशाळेतील पहिली दोन सत्रे वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे सर यांनी घेतली. त्यांनी संघटन बांधणी, राजकीय समज आणि कार्यकर्त्यांची भूमिका या विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. उपस्थित कार्यकर्त्यांनी या सत्रांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रदेश उपाध्यक्ष इम्तियाज नदाफ यांनी मुस्लिम समाजाची सामाजिक आणि राजकीय भूमिका स्पष्ट करताना सांगितले की, मुस्लिम समाजाचा सशक्त सहभाग वंचित बहुजन आघाडीच्या मजबूतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यांना पक्षाशी प्रभावीपणे जोडण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यायला हवा. डॉक्टर क्रांती सावंत यांनी महिलांना मिळालेले 50% आरक्षण, त्यांचा राजकारणातील सहभाग व योगदान यावर भाष्य करत आपल्या मनोगतात सांगितले की, स्त्रीशक्तीला खऱ्या अर्थाने राजकीय स्थान देणारा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी आहे. या कार्यक्रमाचे आयोजन सांगली जिल्ह्याच्या वतीने करण्यात आले होते. संयोजनात सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने, महानगरपालिका क्षेत्राध्यक्ष नितीन सोनवणे तसेच अन्य पदाधिकाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या कार्यशाळेमध्ये पक्षाची आगामी दिशा, निवडणूक तयारी आणि जनतेशी संवाद आदी महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केले आणि आगामी लढ्यांसाठी अधिक जोमाने काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.